नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून तुरीचे बाजारभाव 10,000 ते 11,000, 12,000 असा बाजारभाव मिळालेले आहे. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपल्याला नवीन बाजारातले अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मांडळ या ठिकाणी आवक आलेली आहे 9 क्विंटल. जास्तीचा दर आहे 10,600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 9,500 रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. तसेच पुढील बाजार समिती परभणी या ठिकाणी आवक आलेली 32 क्विंटल, कमीचा दर आहे 9,000 रुपये क्विंटल आणि जास्तीचा दर आहे 10,500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 10,000 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. तसेच पुढील बाजार समिती वाशी मानसिंग या ठिकाणी जास्तीचा दर आहे 11,500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 10,000 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. तसेच पुढील बाजार समिती मलकापूर या ठिकाणी जास्तीचा दर आहे 11,735 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 11,060 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा, तसेच पुढील बाजार समिती परतूर या ठिकाणी आवक आलेली 41 क्विंटल, जास्तीचा दर आहे 10,800 रुपये क्विंटल.